नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण हुपरी मैदानाला. तर इथं आपल्या इथं मागं बघू शकता तुम्ही, इथं गाड्या सोडल्यात. मी जरा असं साईटला येऊन व्हिडिओ बनवतोय, कारण की तिथं डॉल्बी सिस्टीमचा साऊंड चालू आहे त्यामुळं. तर मित्रांनो आजच्या मैदानाला बऱ्याच चांगल्या चांगल्या गाड्या आल्यात. नवीन गाड्या म्हणजे आपण व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत कधी घेतल्या नसलेल्या गाड्या आल्यात, त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय सुंदर झालेला आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बरीच नवीन नवीन गाड्या आल्यात. बिल्लोडीची गाडी पण आल्या, पाटील डेअरी. तर अशा बरीच नामांकित चांगल्या चांगल्या गाड्या आल्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया चला आता. लाट बैजा आणि टोपकर बैजा, गाडीवान बंडाभाऊ थांबल्यात, बंडा भाऊ खिलारे. आता गाडी कोणाची?
शे लवटे सिद्धेवाडी.
लवटे सिद्धेवाडी,
स्वतः जोडना मामा बच्चे.
मामाबाची घरची जोडणार.
स्वतः जोडना.
बरं, बैलांची नावं?
यो सिद्धेवाडी फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे यो आणि यो सिद्धेवाडी कलम्या.
हा, आणि सिद्धेवाडी कलम्या. हा, गाडी सोनू दानोळी.
गाडी कोण आणणार आहे? सोनी दानोळी.
हा,
याच्या आधी गाडी कुठं कुठं पळल्या?
तिथे बारवाडला पळल्या.
बारवाडला.
हा, परवा.
आणि
नंतर खालतं पडले आमच्या इकडे मागं.
बरं, गाडी मोठ्या मैदानाला कुठल्या पळाल्या?
मोठ्या मैदानाला कोरले इथे पडल्या, आधी पडल्या.
करोलीला, करोली
नंतर ह्याला पडल्या बेनाडी शाईनला.
बेनाडे शाहीनचं मैदानला.
हा, तीन झाले.
पाटील डेरी नकऱ्या आणि अमोल सर्वदे डफळापूर. गाडी अगटात सुटणार ना, जनरल गटात सुटणार आहे गाडी. आणि ह्यो पण पाटील डेरीचा. पोपट पोलीस आणि पाटील डेरी पक्षा. पक्षा आणि तो पाटील डेरीचा त्याचं नाव काय? फुल्या. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? बघायला. इथे एक पाटील डेरीची गाडी आहे आणि इथे एक आहे, दोन गाड्या आहेत आणि आदतला एक आहे. दादा नमस्कार.
बोला.
गाडी कुठल्या गावची?
बाज.
बाजाजी. बाजाजी कोणाची?
राजू गडदे.
राजू गडदे. कुठल्या गाड्या सुटते गाडी?
जनरलला.
जनरलला सुटणार. पहिरं कुठला आहे
पैरे इथलंच आहे गाव.
इथलं? कोणाचं?
गाव कुठलं? तळंगी दर्शी.
तळंदगे जर्शी. इथं ह्या गाडीचं पहिरा आहे बाजूच्या. तळंदगे जर्शी. कोणाचं हे जर्शी? तानाजी करेंचं. शेडके कर्नाळ घरची जोड नाही ते पलीकडला आहे ते बबलू बस्तोडे यांचं.
नाही, बबलू बसतोडे.
बरं, गाडीवान बबलू बस्तोडे यांचं ते उजवीचं आणि महेश शेडकेंचा लाल्या डावीचं. गाडी कोण आणणार? बबलू बस्तोडे. गाडी बगटात सुटणार आहे. आणि हे कोणाचं? हे पण बबलू बस्तोडेचं आहे.
दादा गाडी कुठल्या गावची?
गाडी काननवाडी अक्षय शेट यांचा बुजार आणले हा.
अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या आणि काननवाडीचा.
हा, काननवाडीचा.
हां बरं. आणि पैऱ्याला बैल
पहिल्याला बैल आहे तो निशिकांत बोंद्रे, हरिपूर.
निशिकांत बोंद्रे हरिपूर.
हा, त्यांचा बैल आहे तो गजा.
बरं, त्या बैलाचं नाव गजा. गाडी कोण आणणार आहे?
गाडी 96 रुपये.
शानूबाई आणणार आहे. कुठल्या गटात सुटणार गाडी?
जनरलला.
जनरलला सुटणार. पैऱ्याचं नियोजन कोण केले?
पहिल्याच नियोजन अनिल दादा पुणेकर यांनी केले.
अनिल दादा पुणेकर यांनी केले. ठीक आहे. माणिकला उठे हे बुंड आणि हे पलीकडचं
ते शीतल पाटील, शीतल पाटील नाव त्यांचं नाव काय तर आहे.
काननवाडी आणि कारंदवाडी.
कारनवाडी.
कुठल्या गटात सुटते गाडी?
जनरल.
जनरल गटात सुटणार आहे. गाडी कोण आणणार आहे?
अंदोमा.
अंदुवामा सूर्यवंशी. परत सांगा.
प्रत्येक बोचकर तळंदगे, उजवीचं निळ्या शेंगाचं.
प्रतीक बोचकर हां तळंदगे आणि पलीकडचं सलीम हातकलंगले.
हां, हातकणंगले.
बघा सुटते ना गाडी.
बघटात. त्या बैलाचं काय नाव आहे?
प्रतीक बोचके तळंदगे हे निळ्या शिंगाचं आणि हे मोठं
तळंदगे. हां, निळ्या शेंगाचं. मोठं हातकणंगले सलीम.
करचित लंगोटे आणि
सौरव शिळोणी तळंदगे.
बगडा सुटते ना ती गाडी.
मोठ्यात गटात.
बगडा सुटणार गाडी ती.
हां, दुसरी फोंडा गटात.
कोरड दादा, दादा गोरड घरची जोडणार.
गोरड.
बगडा सुटणार. गाडी कोण आणणार आहे?
दगडांना गुरुमुरे.
दगडू अण्णा आणि गुरुमोरे. गाव कुठलं त्यांचं खरं मालकांचं?
कुणाचं? अलकुडेस.
अलकुडेस.
वळिवडे.
वळिवडे पोलीस
हा, आणि गणेश असते वळिवडे.
गणेश सस्ते वळिवडे. बैलांची नावं?
वळिवडे पोलीस वशा.
वशा. वशा वळिवडे पोलिसांचा वशा आणि तो पलीकडचा हरण्या. गाडी कुठल्या गटात सुटणार?
हा, जनरलला.
कुठल्या गटात सुटते गाडी? जनरलला. गाडीत कोण बसणार आहे?
गाडीवान कोण आहे?
ठीक आहे. उदेश सूर्यवंशी आणि शरद पुणेकर. कुठल्या गटात सुटते गाडी? बघायला. गाडी कोण आणणार आहे? गाडी कोण आणणार आहे? गोटू यमगर. नमस्कार.
हां बोला.
गाडी कुठल्या गावची?
इचलकरंजी.
इचलकरंजी. कोणाची?
रवी आरसगोंडा.
रवी हरसगोंडा.
आरसगोंडा.
आणि पलीकडलं पहिरं बिल्लवडीचं आहे.
बिल्लवडी.
बरं, तुमच्या पहिलाच नाव?
हरण्या.
हरण्या. आणि त्या पलीकडल्या हनम्या.
हनम्या.
ठीक आहे. गाडी कोण आणणार आहे?
गाडी बापसा पाटील.
बापसा पाटील आणणार. बरं ठीक आहे. ह्या पहिला मालकाचं नाव का?
सावळच पहिलवान.
सावळच पैलवान. आणि हे रोपवाटिका.
हां.
बरं, बैलांची नावं?
455 फुल्या.
455 फुल्या. आणि ह्या बैलाचं छब्या.
छब्या.
गाडी बघायला सुटणार आहे.
होय.
बरं, गाडीवान कोण आहे?
बापू खोत.
बापू खोत. आणि ह्या पैऱ्याचं नियोजन कोण केले?
पहिलं नियोजन बापू खोत.
बापू खोत गाडीवानानेच केलं.
शिवाजी पाटील. आणि ते पलीकडलं परवा आपण जी मुलाखत घेतलेली ब गटाला नंबर झालेली बेळंकीचे, तो बैल पलीकडचा बबलू बस्तवडे. आज पण गाडीत बबलू बस्तवडे आहेत.